या व्हिडिओमध्ये मी अगदी ढाब्यावरती जशा पद्धतीने दाल तडका मिळतो त्या पद्धतीने बनवलेला आहे. रेसिपी अगदी सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी ढाबा स्टाईल दाल तडका बनवणार आहे. इथे मी एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि इथे मी पाव वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. ढाब्यामध्ये काय करतात, अशा पद्धतीने मुगाची डाळ दाल तडका बनवताना वापरतात. म्हणजे काय होतं, दाल तडका आहे तो अगदी कन्सिस्टन्सी परफेक्ट तयार होते आणि टेस्टही खूप छान लागते. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या दोन्ही डाळी मी एका पातेल्यामध्ये काढून घेत आहे. तुरीची डाळ आणि मुगाची डाळ एका पातेल्यामध्ये काढलेली आहे. आता त्याच्यामध्ये भरपूर पाणी ओतायचं आहे आणि पाणी ओतून हलक्या हाताने अशा पद्धतीने चोळायचं. डाळीमध्ये धूळ किंवा घाण असते, ती घाण निघून जाते. हलक्या हाताने अशा पद्धतीने चोळून दोन ते तीन वेळा अशाच पद्धतीने धुवून यातलं पाणी काढून टाकायचं आहे. इथे मी तीन ते चार वेळा डाळी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये भरपूर पाणी ओतायचं आहे. डाळीमध्ये पाणी ओतलेलं आहे. आता ही डाळ आहे ती आपण भिजण्यासाठी ठेवायची आहे. तर पंचवीस मिनिट डाळी भिजवून घ्यायच्या आहेत. डाळी भिजवून शिजायला घातल्या म्हणजे अगदी मऊसूत शिजल्या जातात. बरोबर पंचवीस मिनिट झालेले आहेत. आता याच्यावरचं झाकण काढून पाहूया. इथे बघू शकता डाळीने पाणी चांगल्या प्रकारे सोक करून घेतलेलं आहे आणि दोन्ही डाळी चांगल्या भिजलेल्या आहेत. इथे मी एक कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये या डाळी आणि त्याच्याबरोबर ते पाणीही टाकत आहे, कारण तर आपण सुरुवातीला डाळी स्वच्छ धुवून घेतलेल्या होत्या, त्याच्यामुळे हे पाणी आहे तेही याच्याबरोबर टाकायचं आहे. डाळी भिजवलेलं पाणी आहे त्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी ओतते, जेणेकरून त्या पाण्यामध्ये डाळी बुडतील एवढं पाणी ओतलेलं आहे. आता इथे मी एक वेलची टाकत आहे, दोन लवंग टाकत आहे. इथे मी दोन तमालपत्र घेतलेली आहेत. ढाब्यामध्ये अशा प्रकारे खडे मसाले टाकले जातात, जेणेकरून डाळ तडक्याला खूप छान टेस्ट येते. तुम्हीही कधी अशा पद्धतीने खडे मसाले टाकले नसतील तर नक्की एकदा टाकून पहा, खूप छान दाल तडका तयार होतो. आता इथे मी एक छोटा चमचा हळद घेतलेली आहे. आता मी याच्यामध्ये एक चमचा भरून तूप टाकत आहे.
तूप टाकलं की डाळ आहे ती मऊसूद शिजते. तूप जर टाकायचं नसेल तर तेल टाकलं एक चमचा तरी चालेल. आता कुकरला झाकण लावायचं आहे. झाकण लावण्याच्या अगोदर काय करायचं आहे, कुकरचं जे टोपण आहे त्या शिट्टी आहे त्या ठिकाणी असं थोडंसं तेल किंवा तूप टाकायचं. म्हणजे काय होतं, याच्यातून डाळ आहे ती बाहेर येत नाही. अशा पद्धतीने आतून आणि बाहेरून तूप किंवा तेल लावलं म्हणजे डाळ बाहेर येत नाही. आता मी याचं झाकण लावत आहे. इथे मी कुकर गॅसवर ठेवलेला आहे आणि कुकरची फ्लेम आहे ती हाय ठेवलेली आहे. हाय फ्लेमवरती कुकरच्या दोन शिट्ट्या करायच्या आहेत. दोन शिट्ट्यामध्ये डाळ अगदी मऊसूद शिजली जाते. कुकरच्या दोन शिट्टे झालेले आहेत आणि इथे कुकरमधली वाफ ही गेलेली आहे. आता आपण कुकरचं झाकण उघडून पाहूया. इथे बघू शकता अगदी मऊसूद डाळ शिजलेली आहे. डाळ शिजण्यापुरतंच आपण पाणी ओतलेलं होतं. जर गरज पडली तर दाल तडका बनवताना आपण याच्यामध्ये गरम करून पाणी ओतणार आहोत. तर आता दाल तडका बनवायला घेऊया. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. आता कढईमध्ये दोन चमचे तूप टाकत आहे. तुम्ही याच्याऐवजी तेल टाकलं तरी चालू शकते. एक चमचा भरून याच्यामध्ये तेल टाकत आहे. तेल टाकलं म्हणजे काय होतं, तूप जळून जात नाही. तूप चांगलं गरम झालेलं आहे. आता इथे मी एक मोठा चमचा भरून जिरे टाकत आहे. तडक्यामध्ये जिरं भरपूर टाकलं जातं. इथे मी धने घेतलेले आहे, ते अशा पद्धतीने बारीक केलेले आहेत, जास्त बारीक केलेले नाहीत. अशा पद्धतीने धने टाकले म्हणजे दाल तडक्यामध्ये खूप छान टेस्ट येते. चिमूटभर हिंग घेतलेला आहे. हिंग टाकलं म्हणजे दाल तडका आहे तो पचायला हलका जातो. सर्व साहित्य चांगलं परतलेलं आहे. धन्याचा खूप छान वास येत आहे. आता इथे मी दोन कांदे कट करून घेतलेले आहेत, ते टाकते. सात ते आठ लसूण पाकळ्या अगदी बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्याही याच्यामध्ये टाकायच्या. एक इंच आलं कट करून घेतलेलं आहे. दोन मिरची बारीक कट करून घेतलेली आहे. आता हे सर्व साहित्य अगदी कांदा गुलाबी कलर होईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. दाल तडका बनवताना कांदा एकदम गोल्डन ब्राऊन करायचा नाही. बघू शकता कांदा गुलाबी कलर होईपर्यंत परतून घेतलेला आहे. इथे मी दोन टोमॅटो अशा पद्धतीने बारीक चिरून घेतलेले आहेत. आता टोमॅटोही याच्यामध्ये टाकते. टोमॅटो पटकन मऊ व्हावेत म्हणून याच्यामध्ये एक चिमूटभर मीठ टाकत आहे.
आता हेही आपण मीडियम गॅसवरती टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घेऊया. सहा ते सात मिनिट झालेले आहेत आणि ते बघू शकता टोमॅटो ही अगदी मऊ शिजलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये काही कोरडे मसाले टाकायचे आहेत. इथे मी अर्धा चमचा जिरे पावडर टाकत आहे, एक चमचा लाल मिरची पावडर. इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, याने तरी खूप छान येते. दोन चिमूट हळद घेतलेली आहे, एक छोटा चमचा धने पावडर. आता हे सर्व मसालेही दोन ते तीन मिनिट चांगले परतून घेऊया. कोरडे मसाले करपू नये म्हणून इथे मी अर्धा ग्लास पाणी ओतत आहे. हे गरम करून ओतलेलं पाणी आहे. आता आपण याच्यामध्ये ही शिजवून घेतलेली डाळ टाकायची आहे. इथे बघू शकता अगदी मऊसूद डाळ शिजलेली आहे. सर्व डाळ मी याच्यामध्ये टाकून घेते. डाळ टाकली म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून कन्सिस्टन्सी पाहायची आहे. अगदी हलक्या हाताने मिक्स करायचं, कारण तर डाळ एकदम मऊसूद शिजली आहे, त्याच्यामुळे हा दाल तडका आहे तो घट्ट वाटत आहे. तर मी आता याच्यामध्ये अजून थोडंसं गरम पाणी ओतत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याची कन्सिस्टन्सी ठेवू शकता. तर आणखी थोडंसं याच्यामध्ये पाणी ओतून व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. इथे आता मला दाल तडक्याची कन्सिस्टन्सी आहे ती परफेक्ट वाटत आहे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकते. ते बघू शकता डाळ तडक्याला चांगली उकळी येत आहे. आता आपल्याला याच्यावरती टाकण्यासाठी तडका तयार करून घ्यायचा आहे. इथे मी गॅसवरती तडका पॅन गरम करून घेतलेला आहे. आता तडका तयार करण्यासाठी इथे मी तडका पॅनमध्ये दोन चमचे तूप टाकत आहे. तुपाऐवजी तेल टाकलं तरी चालू शकते. तूप चांगलं गरम झालेलं आहे. आता इथे मी पाव चमचा जिरे टाकते. जिरे चांगलं फुललेलं आहे. तीन ते चार लसूण बारीक कट करून घेतलेले आहेत. इथे बघू शकता लसूण ही लालसर झालेला आहे. आता मी याच्यामध्ये सुक्या दोन लाल मिरच्या टाकते आणि इथे मी एक चमचा भरून काश्मीरी लाल मिरची पावडर. तूप गरम आहे त्याच्यामुळे हे व्यवस्थित परतले जाते. जर गॅस चालू करून परतलं तर हे करपू शकतं, त्याच्यामुळे हे असंच परतून घेणार आहे. इथे बघू शकता तडका छान तयार झालेला आहे. आता हा हा तडका आपण टाकून घेऊया.
आता हा तयार झालेला तडका आपण या डाळवरती टाकून घेऊया. इथे बघू शकता मस्त असा तडका बसलेला आहे. गॅस बंद केलेला आहे आणि आता आपण याच्यावरती झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट असंच ठेवूया, म्हणजे दाल तडक्याला छान कलर येतो. पाच मिनिट झालेले आहेत. आता आपण याच्यावरचं झाकण काढूया. इथे बघू शकता अगदी परफेक्ट कलर आलेला आहे दाल तडक्याला. इथे मी दाल तडका सर्व करत आहे. इथे बघू शकता अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. कलरही अगदी खूप छान आलेला आहे, अगदी सुंदर कलर आलेला आहे. तर याच्यावरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकत आहे. इथे मी दाल तडक्याबरोबर खाण्यासाठी पापड भाजून घेतलेला आहे आणि इथे मी राईस घेतलेला आहे. आणि इथे मी अशा पद्धतीने कांदाही कट करून घेतलेला आहे. इथे बघू शकता अगदी अप्रतिम दिसत आहे. अगदी ढाब्यावरती जशा पद्धतीने मिळतं त्याच पद्धतीने इथे मी दाल तडका तयार केलेला आहे. तुम्हीही अशा पद्धतीने नक्की दाल तडका बनवून पहा, खूप Tasty लागतो, अगदी ढाब्यावरती मिळतो त्या पद्धतीने लागतो. तुम्हाला ही दाल तडक्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.